भारतीय इतिहासातली दोन उत्तुंग व्यक्तिमत्व, महात्मा गांधी आणि डॉक्टर बी आर आंबेडकर. आपण त्यांची नावं अनेकदा एकत्र घेतो, पण त्यांच्या विचारांमध्ये जमीन आसमानाचा फरक होता. हा काही साधा वाद नव्हता, तर भारताच्या भविष्याची दिशा ठरवणारी एक वैचारिक लढाई होती. तर मग चला उलगडून पाहूया या दोन महापुरुषांमधल्या वैचारिक संघर्षाची ही गोष्ट.
या संघर्षाची खोली समजून घेण्यासाठी डॉक्टर आंबेडकरांचं एक वाक्य पुरेसं आहे. कल्पना करून बघा, एकोणीसशे एकतीस साली ते गांधीजींना म्हणाले, "मला मातृभूमी नाही." हे शब्द त्यांच्या मनातली वेदना आणि व्यवस्थेबद्दलचा संताप किती तीव्र होता हे दाखवून जातात.
म्हणजे बघा, हा काही दोन व्यक्तींमधला वैयक्तिक वाद नव्हता. हा होता भारताच्या भविष्याबद्दलच्या दोन पूर्णपणे वेगळ्या कल्पनांमधला संघर्ष. आणि गंमत म्हणजे या संघर्षाचे पडसाद आजही आपल्याला आपल्या समाजात आणि राजकारणात स्पष्टपणे ऐकू येतात.
तर सगळ्यात आधी बघूया त्यांचा पहिला मोठा सार्वजनिक संघर्ष, आणि तो होता राजकीय आवाज आणि ओळखीच्या एका मूलभूत प्रश्नाभोवती.
या संघर्षाची गोष्ट ना काही महत्त्वाच्या टप्प्यांमधून पुढे जाते. सुरुवात झाली एकोणीसशे एकतीसमध्ये मुंबईतल्या त्यांच्या पहिल्या भेटीने. तिथूनच मतभेदांची ठिणगी पडली. मग हा संघर्ष पोचला थेट लंडनच्या गोलमेज परिषदेत, जगासमोर. आणि मग आला तो निर्णायक क्षण, जेव्हा गांधीजींनी जातीय निवाड्याच्या विरोधात आमरण उपोषण सुरू केलं.
आणि इथेच इथेच त्यांच्या विचारांमधला जो मूळ फरक आहे ना, तो अगदी स्पष्ट दिसतो. गांधीजी म्हणत होते की ते संपूर्ण भारताचे, अस्पृश्यांसकट सगळ्यांचे प्रतिनिधी आहेत, तर आंबेडकरांचा सवाल अगदी थेट होता, ज्या व्यक्तीने जातीय भेदभावाची वेदना कधी सोसलीच नाही, ती व्यक्ती त्या वेदनेला आवाज कशी देऊ शकते? त्यांच्या मते खरा प्रतिनिधी त्याच समाजातून यायला हवा ज्यावर अन्याय झालाय. प्रकरण इतकं का वाढलं? तर मुद्दा होता स्वतंत्र मतदारसंघांचा. आता हे स्वतंत्र मतदारसंघ म्हणजे नेमकं काय? सोप्या भाषेत सांगायचं तर दलितांना स्वतःचे प्रतिनिधी निवडण्याचा विशेष हक्क, जिथे फक्त दलितच मतदान करतील. आंबेडकरांसाठी राजकीय हक्क मिळवण्याचा हा एक महत्त्वाचा मार्ग होता. पण गांधीजींना भीती होती की यामुळे हिंदू समाज कायमचा दुभंगेल. त्यामुळे दोघांसाठी हा अस्तित्वाचा प्रश्न बनला होता.
हा हा राजकीय संघर्ष तर होताच, पण याची मुळं खूप खोलवर, अगदी धर्माबद्दलच्या त्यांच्या वेगवेगळ्या विचारांमध्ये रुजलेली होती.
गांधीजी एकनिष्ठ हिंदू होते आणि त्यांच्यासाठी धर्मात राहूनच सुधारणा करणं शक्य होतं. त्यांनी काय केलं तर धर्मातल्याच संकल्पनांना नवा सामाजिक अर्थ दिला. उदाहरणार्थ, यज्ञ या शब्दाचा अर्थ त्यांनी केवळ पूजा अर्चा इतका मर्यादित न ठेवता निस्वार्थ सेवा असा व्यापक केला.
आणि हेच त्यांच्या धार्मिक दृष्टिकोनातलं अंतर अगदी सोप्या शब्दात स्पष्ट करतं. एका बाजूला गांधी होते, ज्यांना वाटत होतं की हिंदू धर्माच्या घरात राहूनच त्याच्या भिंती दुरुस्त करता येतील, तर दुसऱ्या बाजूला आंबेडकर होते, ज्यांचं स्पष्ट मत होतं की या घराचा पायाच सडलेला आहे आणि ते घर सोडून देण्याशिवाय दुसरा पर्याय नाही.
आणि हीच निराशा, हीच तळमळ आंबेडकरांच्या त्या ऐतिहासिक घोषणेतून दिसते, जेव्हा ते म्हणाले, मी हिंदू म्हणून जन्माला आलो, पण हिंदू म्हणून मरणार नाही.
म्हणजे त्यांनी फक्त एक धर्म सोडला नाही, तर एका नव्या मार्गाचा शोध घेतला. दोन दशकं वेगवेगळ्या धर्मांचा अभ्यास करून त्यांनी बौद्ध धम्माचा स्वीकार केला, कारण त्यांना एक असा आध्यात्मिक मार्ग हवा होता जिथे समानता असेल, सन्मान असेल आणि जातीयवादाला जागा नसेल.
बरं, राजकारण आणि धर्म यावरचे त्यांचे विचार तर अगदी टोकाचे वेगळे होते. मग न्यायाबद्दल काय? न्यायाची त्यांची संकल्पना कशी होती?
गांधीजींचा न्यायाचा दृष्टिकोन बघितला ना, तर तो खूप जास्त नैतिक होता. त्यांच्यासाठी कायदा महत्वाचा होता, पण त्याहूनही जास्त महत्वाचं होतं हृदय परिवर्तन. त्यांना वाटायचं की खरा न्याय तेव्हाच मिळेल जेव्हा अन्याय करणाऱ्याचं मन बदलेल आणि तो स्वतःहून अन्याय करणं सोडून देईल. आणि याच्या अगदी विरुद्ध होता आंबेडकरांचा दृष्टिकोन. त्यांचं स्पष्ट म्हणणं होतं की न्याय हा कोणाच्या चांगुलपणावर किंवा नैतिक भावनांवर अवलंबून राहू शकत नाही. त्यासाठी ठोस कायदे हवेत, मजबूत संस्था हव्यात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घटनात्मक संरक्षण हवं.
तर मग ह्या सगळ्याचा अर्थ काय? मुद्दा हा आहे की हा वाद फक्त इतिहासाच्या पुस्तकांपुरता मर्यादित नाहीये. ही एक अशी चर्चा आहे जी आजही जिवंत आहे. म्हणूनच बघा, आज जेव्हा आपण आरक्षणावर बोलतो किंवा जाती अत्याचाराच्या बातम्या ऐकतो, तेव्हा त्या सगळ्या चर्चांची मुळं आपल्याला गांधी आंबेडकरांचे याच वैचारिक संघर्षात सापडतात. त्यांचे विचार समजून घेतल्याशिवाय आजच्या भारताला समजून घेणं जवळजवळ अशक्य आहे.
आणि हाच तो मूलभूत प्रश्न आहे जो हा संघर्ष आपल्यासमोर उभा करतो. खरा न्याय मिळवण्यासाठी लोकांचं मन बदलणं जास्त महत्त्वाचं आहे की कठोर कायद्याची अंमलबजावणी? या एका प्रश्नाचं उत्तर आजही प्रत्येक समाज आपापल्या परीने शोधतो आहे.